सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. आज 25 डिसेंबर, आजच्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन करून इथल्या प्रत्येक मानवाला अधिकार बहाल केले आणि खऱ्या अर्थानं या देशातल्या जे गुलाम होते, ज्या व्यक्तीला चालण्याचा सुद्धा अधिकार नव्हता, अशा प्रत्येक मानवी मूल्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मनुस्मृतीचा दहन करून इथल्या प्रत्येक मानवाला आणि स्त्रीला मुक्त करण्याचं काम केले. जे स्त्री हजारो वर्षापासून मनुस्मृतीच्या साखळी दंडात बांधली होती, त्या स्त्रीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927ला महाडच्या पायथ्याशी मनुस्मृतीचं दहन करून या ठिकाणी स्त्रीला यातून मुक्ती दिली आणि खऱ्या अर्थानं स्त्री मुक्ती दिवस म्हणून त्याची घोषणा महाराष्ट्र सरकारने केली. तो दिवस म्हणजे 25 डिसेंबरचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन का केलं? अरे, ज्या मनुस्मृतीनं हजारो वर्ष इथल्या प्रत्येक मानवाला या अधिकारातून हजारो कोस दूर ठेवण्याचं काम केलं, त्याच मनुस्मृतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूठमाती दिली. तथागत भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर या मनुस्मृतीचा जन्म झाला. 80% ब्राह्मणांनी तथागत भगवान बुद्धाचा धम्म हा आत्मसात केला होता. कौंडण्य, महानाम, काश्यप आणि भद्रिक हे पंचवर्गीय भिक्खू प्रथम यांनी भगवान बुद्धाच्या धम्माचं तत्वज्ञान समजून यांनी दीक्षा घेतली आणि भगवान बुद्धाचा धम्म घरोघरी पोहोचवण्याचं काम या पंचवर्गीय भिक्खूंनी केलं. त्यानंतर महाकाश्यप, महाकाश्यपचे तीन भाऊ नदी काश्यप, गया काश्यप, सारीपुत्र, महामोगलेन असे अनेक ब्राह्मणांनी भगवान बुद्धाचा धम्म आत्मसात करून, भगवान बुद्धाचे विनय आत्मसात करून बुद्ध धम्म हा घरोघरी पोहोचवण्याचं काम केला. आणि इथूनच खऱ्या अर्थानं बामणाचा हा ब्राह्मणी धर्म नष्ट नष्ट झाला आणि भगवान बुद्धाचा विज्ञानवादी धम्म हा झपाट्याने या भारतातच नाही तर अर्ध्या आशिया खंडात बुद्ध धम्म हा संपूर्ण आशिया खंडात फैलत गेला आणि बुद्ध धम्माचा घरोघरी प्रचार होत गेला. भगवान बुद्धांनी सांगितलेलं तत्वज्ञान प्रत्येकाने आत्मसात केलं आणि ब्राह्मणी धर्म खऱ्या अर्थानं या ठिकाणी संपुष्टात आला आणि ब्राह्मणी धर्म हा पूर्ण नष्ट झाला. परंतु भगवान बुद्धाचं ज्यावेळेस महापरिनिर्वाण झालं त्यानंतर खऱ्या अर्थानं सम्राट अशोकांनी बुद्ध धम्म संपूर्ण जगात पोहोचवण्याचं काम केलं. त्यानंतर सम्राट अशोकाचा नातू बृहदत्तची हत्या करून पुष्यमित्र शुंगाने या ठिकाणी पुन्हा या बामणाचं राज्य पुन्हा निर्माण करायचं काम केलं. सम्राट अशोकाच्या नातवाचं बृहदत्ताचं जशी हत्या झाली तिथून खऱ्या अर्थानं या बामणाचं राज्य चालू झालं आणि तथून खऱ्या अर्थानं हे मनुस्मृतीनं डोकं वर काढलं आणि इतकी भयानक मनुस्मृतीत त्या ठिकाणी मनुने रचना केली. तर हा मनुचा एक कायदा धर्मशास्त्र या ठिकाणी निर्माण करून इथल्या प्रत्येक व्यक्तीला त्यात वर्ण चातुर्वर्ण या ठिकाणी निर्माण करून प्रत्येक व्यक्तीला बुद्ध धम्म पाळणाऱ्या व्यक्तीला या ठिकाणी संपून टाकण्याचं काम पुष्यमित्र शुंगानं केलं आणि बुद्ध धम्म हा संपूर्ण नष्ट करायचं काम केलं. या ठिकाणून खऱ्या अर्थानं या मनुस्मृतीचा जन्म झाला आणि अथूनच हे विषमता संपूर्ण देशात निर्माण झाली. ज्या मनुने हा मनुचा कायदा निर्माण केला त्याचे श्लोक संख्या आपण लक्षात घेतली पाहिजेत. हा कायदा फक्त आणि फक्त धर्मशास्त्राचा आणि मनु बामणाचा हा कायदा होता. ब्राह्मणाचं असं म्हणणं होतं की हा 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 कायदा देवाने निर्माण केला. अरे देवानं निर्माण केलेला नसून हा मनुने निर्माण केलेला कायदा आहे आणि याच कायद्याने इथल्या प्रत्येक व्यक्तीला या या कायद्याच्या माध्यमातून इथून प्रत्येक अधिकार हे बिलकुल बंद करून या चार वर्णाला आपापले काम देण्याचं काम या माध्यमातून केले आणि हा मनुचा कायदा या ठिकाणी आणण्याचं काम पुष्यमित्र शुंगाने केलं. आणि यात 2684 श्लोक आहेत आणि 12 अध्याय आहेत. हे मनुस्मृती संपूर्ण अभ्यासली तर याचे श्लोक संख्या आणि हे अध्याय आपल्याला परिपूर्ण समजून येतील. किती भयानक हे विषारी मनुस्मृती होती जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927 ला जाळून टाकली आणि तेही एका ब्राह्मणाच्या हस्ते, ते म्हणजे सहस्त्रबुद्धे यांनी त्या मनुस्मृतीचं एक एक पान फाडून त्या प्रत्येक पानावरचं एक एक हे पान फाडून त्या ठिकाणी अग्नीत टाकले आणि अग्नीत टाकून अस्पृश्याला ज्या पद्धतीनं अस्पृश्याला जे अधिकार नाकारले होते त्याचा श्लोक त्या ठिकाणी म्हणून हे मनुस्मृती जाळून त्या अग्नीत टाकण्यात आली. सहस्रबुद्धे हे ब्राह्मण होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे ते सच्चे कार्यकर्ते होते. त्या ठिकाणी मनुस्मृतीचं एक एक पान फाडून सहस्रबुद्धे, अनंत विनायक चित्रे, मळकेबा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात पान देत होते आणि एक एक पान फाडून मनुस्मृतीत टाकत होते. त्या ठिकाणी छोटा गड्डा केला होता आणि गड्ड्यात लाकडं पेटून ठेवले होते आणि त्या लाकडात, त्या पेटवलेल्या लाकडात मनुस्मृतीचा एक एक श्लोक त्यात फाडून टाकले होते. मनुस्मृतीचे पुरे श्लोक 2684 श्लोक आहेत आणि 12 अध्याय नाहीत. ते संपूर्ण या 25 डिसेंबर 1927 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळे श्लोक जाळून टाकले आणि खऱ्या अर्थानं इथल्या प्रत्येक मानवाला या मनुस्मृतीतून मुक्ती देण्याचं काम केलं. म्हणून तो दिवस मानवी मुक्तीचा दिवस आहे आणि स्त्री मुक्ती दिवस सुद्धा आजच्याच दिवशी हा निर्माण झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं, परंतु परिपूर्ण मनुस्मृती आजूकही निर्माण होती. 1 जानेवारी 1818 ला ज्या पद्धतीनं 500 शूरवीर महारांनी पेशवाई संपून टाकली होती, परंतु पेशवाईचा कायदा हा अजूनही अस्तित्वात होता आणि म्हणून हा कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परिपूर्ण नष्ट करायचा होता. तोच कायदा 1927 ला त्या महार शूरवीर सैनिकाला मानववंदना देऊन हा मनुस्मृतीचा कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळून टाकला आणि या मनुस्मृतीला मूठ माती देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. परंतु हा कायदा अजूनही तयार होता. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हा कायदा कायमचा नष्ट करायचा होता. म्हणून बाबासाहेबांनी शिक्षणाची आपलं शिक्षण चालू ठेवलं आणि शिक्षणाची धुरा कायम आपल्या सोबत ठेवली. म्हणून हा कायदा कायमचा नष्ट करायचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. ज्या वेळेस या देशात घटना लिहिण्याचं काम चालू झालं, त्यावेळेस खऱ्या अर्थानं घटनाचं पालतत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांजवळ आलं. आणि जसे बाबासाहेब आंबेडकर घटना समितीचे, मसुदा समितीचे अध्यक्ष झाले, त्यावेळेस त्यांनी घटना लिहिण्याचं काम प्रथम चालू केलं. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यात पहिले म्हणजे या देशाची घटना कशी असली पाहिजे आणि या देशात हजारो वर्षापासून ज्या मनुस्मृतीने इथल्या प्रत्येक मानवांना अधिकारातून हजारो कोस दूर ठेवलं. इथल्या प्रत्येक व्यक्तीचा अधिकार हिसकून घेण्याचं काम या मनुस्मृतीनं केलं. त्या मनुस्मृतीचा पहिले चेंदामेंदा करायचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून केलं. आणि जशी घटना लिहिण्याचं काम सुरू केलं त्यावेळेस बाबासाहेबांनी जे आर्टिकल लिहिले ते आर्टिकल सगळ्यात पहिले या देशातील प्रत्येक नागरिकाला अधिकार बहाल करायचं काम केलं. आणि त्यानंतर ज्या मनुस्मृतीनं या देशात हे मनुस्मृती निर्माण झाली, ज्यांना प्रत्येक अधिकार नाकारले होते, जो बामणाचा कायदा होता तो कायदा प्रथम बाबासाहेबांनी या ठिकाणी नष्ट केला आणि आर्टिकल 13 मध्ये त्याची तरतूद केली की याच्या पूर्वीचे जे कायदे अस्तित्वात होते ते कायदे यानंतर आता अस्तित्वात राहणार नाही. हे कायदे हजारो वर्षापासून या देशात निर्माण केलेले होते. ते कायदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका आर्टिकलमध्ये, एका कलममध्ये हजारो वर्षाची ब्राह्मणी व्यवस्था एका मिनिटात नष्ट करून टाकली. एवढं मोठं महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आणि इथल्या प्रत्येक व्यक्तीला घटनेच्या माध्यमातून अधिकार बहाल केले. हजारो वर्षाची मनुस्मृती बाबासाहेबांनी एका झटक्यात जाळून तर टाकलीच, परंतु ते मिटून सुद्धा टाकली. तिले कायमची मुठमाती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. म्हणून खऱ्या अर्थानं मनुस्मृतीची निर्मिती कशी झाली याचा आपण अभ्यास केला पाहिजे. त्याचे श्लोक आपण वाचले पाहिजेत की एवढे विषय बाबासाहेब तर ग्रंथप्रेमी होते, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे मनुस्मृती का जाळली त्याचा आपण आत्मचिंतन केलं पाहिजे. एवढंच आजच्या माध्यमातून मी आवाहन करतो. आणि बाबासाहेबांनी हे मनुस्मृती का जाळली, खरंच यात काय आहे त्याचा आपण अभ्यासला पाहिजे, त्याचा आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे, ते समजून घेण्याचं काम केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं या मनुने 2684 श्लोक निर्माण केले आणि 12 अध्याय निर्माण केले ते सगळे समजून घेतलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं इथल्या ब्राह्मणांनी कशा पद्धतीनं हे राज्य, हे वर्णव्यवस्था निर्माण केली. अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना अरे त्यांचा राज्याभिषेक नाकारला, अरे ज्या राजाचा राज्याभिषेक या मनुस्मृतीनं नाकारला ते मनुस्मृती आपण समजून घेतली पाहिजे. छत्रपती संभाजी राजाची हत्या याच मनुस्मृतीनं केली. मनुस्मृती अनुसार छत्रपती संभाजी महाराजांची हत्या या बामणाने केली. त्याचं संपूर्ण वर्णन या मनुस्मृतीच्या श्लोकात आहे की शूद्रांची हत्या कशी केली पाहिजे. त्यावेळेस चारच वर्ण होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. छत्रपती शिवाजी महाराजांना या ब्राह्मणांनी शूद्र मानलं होतं, म्हणून संभाजी राजाची हत्या हे मनुस्मृतीच्या या धर्म ग्रंथाच्या माध्यमातून केली. आणि संभाजी राजाची हत्या इतकी भयानक केली की हे आपण समजून घेतलं पाहिजे.
ज्या मनुस्मृतीनं आपल्या राजाला इतक्या क्रूरपणे संपून टाकलं, त्या मनुस्मृतीचा प्रत्येक मावळ्यांनी दहन केला पाहिजे आणि या मनुस्मृतीची होळी प्रत्येक ठिकाणी केली पाहिजे. ते समजून घेतली पाहिजेत की याचे श्लोक कसे आहेत आणि बाबासाहेबांनी हे का जाळली ते समजून घेतलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा बदला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं आजच्या दिवशी 25 डिसेंबर 1927 ला घेतला. ज्या छत्रपती शिवाजी राजांचा राज्याभिषेक इथल्या ब्राह्मणांनी नाकारला, त्याच बाबासाहेबांनी त्या मनुस्मृतीचं दहन आजच्याच दिवशी केलं. मी आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील, देशातील सर्वांना मनुस्मृती दहन दिनाच्या मंगलमय शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या मनुस्मृतीचं दहन केलं त्यांच्या विचाराला मी मानाचा या ठिकाणी त्रिवार वंदन करतो आणि स्त्री मुक्तीला यातून मुक्त केले सगळ्या स्त्रीला, स्त्री जातीला मी आजच्या स्त्री मुक्ती दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान.